नमस्कार मित्रांनो मित्रांनो हे बघा, मी तुमचा मित्र परमेश्वर. सकाळी सकाळीच मित्रांनो बघा वातावरण कसं झालंय. चौकड धुक्याची चादर पसरली आणि रात्रभर फुल पाऊस आहे मित्रांनो. बघू शकता मी आता आलतो शेतामध्ये आणि रात्रीच्या पावसाने हवा काही असं रस्त्याला अक्षरशः नदीचं स्वरूप आलंय. आमच्या शेताकडून घराकडे जाणारा रस्ता आहे. आता रस्ता पांदन रस्ता नाही आहे. दोन्ही बाजूने एकूण कापसाचं शेत आहे, एकाड्या बाजूने हे बघू शकता ऊसाचं शेत आहे आणि हा मध्ये रस्ता आहे. तर ह्या रस्त्याला असं पूर्ण तुम्ही पाहू शकताय कसं नदीचं स्वरूप आलंय, अगदी ओढ्यासारखं खळखळ पाणी वाहत आहे. बघा इतका पाऊस आहे मित्रांनो रात्रीपासून. तर महाराष्ट्रात नक्कीच कुठं कुठं पाऊस आहे ते बी कमेंट करून सांगा. आता आमच्याकडे तर खूप आहे, आमच्याकडे म्हणण्यापेक्षा आमच्या जालना जिल्ह्यामध्ये. आणि माझ्या व्हिडिओमध्ये सगळ्यात पहिले तुमचं स्वागत आहे जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यामधून. तर बघा मित्रांनो अशी परिस्थिती. आणि हा आमचा दिसतो बघा छोट्या कॅनलवरचा पूल आणि हा कॅनल. ह्या कॅनलला सुद्धा रात्री एवढा पाऊस होता, ह्या पावसानं अक्षरशः याच्यावरचं पाणी उलटून दुसरीकडे गेले. आणि आताही बघू शकता तुम्ही हे कॅनलमध्ये पाणी. कॅनल म्हणजे आमच्याकडे चारी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हे बघा कॅनलचा रस्ता, कॅनलच्या रस्त्याची तर पुरी वाट लागली, रस्ता म्हणून राहिलाच नाही. आणि ही आजूबाजूची शेतं, हे बघा हे कॅनलचा पुन्हा खालाकडे जाणारा पूर्व पश्चिम रस्ता आहे असा. आणि हे बघा आमच्या कॅनलच्या पुलावरून पाणी, हे घ्या ना घराकडून येणारा रस्ता ह्या पुलावरती येतोय मंडळी. तर अशा प्रकारे बघू शकता एवढा पाऊस आहे मंडळी रात्रपासून. अक्षरशः पावसानं खूप धुमाकूळच घातलाय.
रात्री नऊ दहा वाजेपर्यंत असं वाटलं होतं की आज येणारच नाही, पण नऊ दहा वाजता त्यांनी पुन्हा हजेरी लावली. आणि मित्रांनो, आमचा गोदाकाठचा परिसर आहे. गोदाकाठच्या गावांची तर परिस्थिती आज विचारूच नका, एवढी परिस्थिती बिकट बनली. अक्षरशः काही गावं त्यांनी काही गावांना पाणी शिरले, कारण आमच्यावरती आलं नाथ नाथसागर जायकवाडीचं धरण, त्याचे इमर्जन्सी दरवाजे ओपन केले तसं मी काल बातमी बघितली. आणि खूपच आमच्याकडे असा पावसाने धुमाकूळ घातला आहे. मंडळी, तुमच्याकडे किती पाऊस आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर मंडळी, हा मजाक नाही, आजची रिअल परिस्थिती जी आज लाईव्हमध्ये घडते मंडळी, की वातावरणाचं असं जे आज घडते, अक्षरशः रात्र रात्र झोप येत नाही, कधी काय होईल हे सांगताच येत नाही, कारण वातावरणच असं बनलंय. बघू शकताय तुम्ही, हे असे रस्ते आहेत धड्यानं आता चालता मोकळं चालता सुद्धा येत नाही, एवढं पाणी आलं या रस्त्यावर. ऊसाची तर पुरी वाट लागली, ऊस सगळे अक्षरशः झोपलेत, जे काय उभं आहे ते थोडंफार. आणि असे कापसाचे शेत आहेत आजूबाजूला. बघू शकताय मंडळी, नक्कीच अशी परिस्थिती बनली आज आमची. तुमच्याकडे कसं वातावरण आहे कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आमच्याकडे तर आहे का अशी परिस्थिती. और जो भी कोई आदमी महाराष्ट्र के बाहर से वीडियो देख रहे हैं तो देखिए, आज महाराष्ट्र की बारिश ने ऐसा हाल बना दिए. ये बारिश मेरे ख्याल से महाराष्ट्र में चारों तरफ है, हमारे गांव का तो छोड़ो. तर मित्रांनो, बघू शकता हे ऊस, हा रस्ता, पुन्हा आता इकडनं दुसरं ऊसाचं शेत सुरू होईल आणि अशी परिस्थिती बनली. आणि आणखी मी कधी पाऊस येईल हे सांगताच येणं शक्य नाही. खरोखरच मित्रांनो, आमच्याकडे सगळ्याच पिसां पिकांना आता फटका बसायला सुरू झाला आहे. ऊस असो, कापूस असो, फळबाग असो. आणि सध्या पितृपक्ष चालू आहे, आता नवरात्रसुद्धा सुरू होईल.
आणखी नवरात्र सुरू व्हायचं आहे आणि नवरात्रामध्ये जर असाच पाऊस लागून राहिला मग तर काय होईल हे सांगता येणं शक्यच नाही. एकतर बघू शकताय ऊसावरती असे पहिलेच रोग पडले होते, लाल झाले ते ऊस. आणि काय आज मित्रांनो, पावसाने आज अशी परिस्थिती केली, अक्षरशः आई खाऊ देना आणि बाप मी बाप भीक मागू देना, अशी आमची शेतकऱ्याची अवस्था व्हायला लागली. बघू शकताय, हे बघा इथं मोसंबीची बाग आहे आणि ह्या बागामध्ये सुद्धा पाणी. तर चला मित्रांनो, आजचा हा छोटासा व्हिडिओ इथंच थांबू. व्हिडिओ आवडला व्हिडिओला नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद मित्रांनो.